जय भीम मंडळी, बघा आज आपण बनवणार आहे बेसन लाडू. तर बघा बेसनाचा रवा पाडून बनवणार आहे आपण लाडू. तर बघा मी बेसन घेतलेलं आहे 1 किलो आणि आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणकेसारखं भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, आपल्याला पोळी लाटता यायला पाहिजे या पद्धतीने आपल्याला बेसन भिजवून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने मी बेसन भिजवून घेतलेलं आहे आणि आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून याच्या मी पुऱ्या लाटून घेणार आहे. छोट्या मोठ्या ज्याही आकाराच्या तुम्हाला लाटता येईल त्या आकाराच्या लाटू शकता. तुम्ही तेलानेही लाटू शकता किंवा याला बेसनाचंच घोळण लावून लाटू शकता. तर मी बेसनाचंच घोळण लावून लाटून घेतलेले आहे. बघा या पद्धतीने मी संपूर्ण पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आता ह्या सगळ्या पुऱ्या मी तेलामधनं तळून घेणार आहे. जळल्या नाही पाहिजे आणि त्या शिजायलाही पाहिजे, म्हणून बघा या पद्धतीने आपल्याला कमी गरम तेल करायचं आहे आणि त्यामध्ये ह्या पुऱ्या शिजवून घ्यायच्या. बघा या पद्धतीने याचा रंग येईल ह्या पुरीचा. बघा जळलेली पण नाही आहे आणि शिजलीसुद्धा, किती सुंदर रंग आलेला आहे याचा. तर याच पद्धतीने आम्ही सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहे आणि आता याला मिक्सर पॉटमध्ये बघा छोटे छोटे तुकडे करून याला आम्ही मिक्सर पॉटमधनं काढून घेणार आहे. तसे तुकडे करून घ्यायचे पुऱ्याचे आणि मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. तर बघा याचा एकदम रवाच पडेल, जसं रवा राहतो आपला त्या पद्धतीने बेसन रवा आपला तयार होईल. बघा किती छान बारीक झालेला आपला बेसन रवा. तर याच पद्धतीने आपल्याला सगळा बेसन रवा तयार करून घ्यायचा आहे मिक्सरमधनं बारीक करून. खूप छान असा रव्याचाच आकार येईल आणि असं भगरा भगरा होईल आपला बेसन आणि याला आपण बेसन रवा म्हणू शकतो. बघा किती छान रवा पडलेला आहे आपला. आता हे 1 किलो बेसन घेतलं होतं म्हणून मी 4 ते 5 छोट्या चम्मचने 4 ते 5 चम्मच तूप टाकून घेणार आहे. आपण तेल किंवा डालडासुद्धा यामध्ये टाकू शकतो. तर मी बघा कमी तुपामध्ये, कमी तेलामध्ये, कमी डालड्यामध्ये सुद्धा हे लाडू तयार होतात. तर फक्त 5च चम्मच टाकलेला आहे मी तूप आणि त्यामध्ये आता हा रवा मी बेसन रवा गरम करून घेणार आहे, शिजवून घेणार आहे, ते भाजून घेणार आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचा आहे रवा, जळायला नको खाली, याला परतवत राहायचं आहे आपल्याला. या पद्धतीने हलक्या हलक्या हाताने बघा खाली जळत नाही आहे ना, छान पद्धतीने मी भाजून घेतलेला आहे. बघा या पद्धतीने भाजायचं आहे आपल्याला. आणि थोडं मी 10 विलायची घेतलेली आहे, यामध्ये 10 विलायची बारीक करून त्यामध्ये आपण टाकून घ्यायची चवीसाठी. तुम्हाला आवडत असलेले ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये टाकू शकता, काजू बदाम वगैरे जेही तुम्हाला आवडत असेल ते टाकू शकता. मी फक्त विलायची टाकलेली आहे. आणि बघा या पद्धतीने मी बेसन रवा भाजून घेतलेला आहे आणि एकीकडे मी पाक तयार करून घेतलेला होता. एक तार तुटेल असा पाक आपल्याला तयार करायचा आहे.
आणि थोडा थोडा पाक यामध्ये टाकायचा आहे, गिल्या व्हायला नको, लाडू आपले व्यवस्थितरित्या जमायला पाहिजे म्हणून मी थोडा थोडा पाक यामध्ये मिक्स करत आहे. तुम्ही थोडा थोडा 2-3 लाडू बनेल असंही मिक्स करून लाडू बनवू शकता. तर बघा या पद्धतीने मी पुन्हा थोडा पाक टाकत आहे आणि मिक्स करून घेणार आहे. बाकी थोडा पाक ठेवलेला आहे, जर लागेलच तर मी टाकेल, नाहीतर काही आवश्यकता नाही. तर बघा या पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि पाण्याचा हात घ्यायचा नाही आणि असेच आपल्याला लाडू तयार करायचे आहे गरम गरमच. तर बघा या पद्धतीने मी लाडू बांधून घेणार आहे. तर बघा एकाच हाताने लाडू बनवत आहे मी. या पद्धतीने आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहे. बघा किती छान रंग आलेला आहे याला आणि लाडूही आपला खूप छान बनलेला आहे. बघा या पद्धतीने लाडू तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर असा टेस्टी लागतो हा लाडू. तुम्ही दुसरे लाडू खाणं विसरून जाल. बघा हा जर लाडू बनवला तर तुम्ही दुसरे लाडू खाणं विसरूनच जाल असा दावा आहे माझा. तर बघा या मंडळी या पद्धतीने मी सगळे संपूर्ण लाडू तयार करून घेतलेला आहे. <clears throat> आणि बघा यावर किती छान असे रवा उमटलेला आहे, असा दाणेदार रवा उमटलेला आहे आणि सुंदर असे लाडू तयार झालेले आहे आपले. बघा मी तोडून सुद्धा दाखवणार आहे. बघा किती स्मूथ लाडू आहे, असे म्हातारे व्यक्तीसुद्धा खाऊ शकतात याला, असं लाडू तयार झालेले आहे. मग वाट कसली पाहता, नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. Thank you.